माढा लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारीवरून मोहिते पाटलांनी भाजप विरोधात भूमिका घेतली. पुढे मोहिते पाटलांनी शरद पवार गटाचा झेंडा हाती घेतला. यानंतर त्यांनी बीडचं पार्सल म्हणत राम सातपुतेंचा लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुकीत पराभव केला. या पराभवापासून राम सातपुते आणि मोहिते पाटील यांच्यात मोठी दरी निर्माण झाली. राम सातपुतेंनी मोहिते पाटलांविरोधात आक्रमक भूमिका घेतली. ते आता आणखी एका खेळीच्या तयारीत आहेत. यामुळे मोहिते पाटलांना जोरदार धक्का बसू शकतो. राम सातपुतेंनी मारकडवाडीत बोलताना धमकी देणाऱ्यांना भर चौकात नागडं करून मारू, मोहिते पाटलांना वर्षभरात जेलमध्ये टाकू असं जाहीरपणे वक्तव्य केलं. इतकंच नाही तर त्यांनी रणजितसिंह मोहिते पाटील थोडी जरी लाज शिल्लक असेल तरी राजीनामा द्या, कारण तुम्ही भाजप विरोधात काम केलं, गद्दारांना माफी नको हे फडणवीस साहेबांना सांगा, व्हॉट्सअपवर गोष्टी टाकणं बंद करा. राम सातपुते चांगल्या चांगल्यांना घोडा लावून इथंपर्यंत पोहोचलाय असं देखील सांगितलं. आता सातपुतेंनी धवलसिंह मोहिते पाटलांशी जवळीकता साधली आहे. तसंच त्यांनी माळशिरस मतदारसंघात लोकांच्या भेटीगाठींवर लक्ष केंद्रित केलं आहे. धवलसिंहांची साथ लाभल्यास सातपुतेंना चांगला फायदा होईल असं जाणकारांचं म्हणणं आहे. राम सातपुते यांनी धवलसिंहांच्या वाढदिवसानिमित्त त्यांची भेट घेत त्यांचा सत्कार केलाय. यावरून सातपुते हे मोहिते पाटलांविरोधात जोरदार फिल्डिंग लावत असल्याच्या चर्चा आहेत.